हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. Fry rice, Schezwan fry rice बनवलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. तर इथे ना मी गरम पाण्यामध्ये आधी तांदूळ टाकून ना भात शिजवून घेतलेला आहे. असा मोकळा झालेला आहे सडसडीत. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही जेव्हा पाणी बॉईल करायला ठेवता ना तेव्हा मीठ आणि तेल टाकायचं आहे एक चमचा, तरच हा भात असा छान सडसडीत होतो. तांदळावर पण डिपेंड असतो, पण बघा अशा प्रकारे झालेला आहे. आणि आता व्हेजिटेबल मी काय घेतलेत पाहूया चला. मटार घेतलेला आहे, मटार मका शिजून घेतलेला आहे, कोबी घेतलेली आहे थोडीशी, फ्लॉवर घेतलेला आहे, गाजर आहे, फरसबी आहे, तोंडली आहे, कांद्याची पात घेतलेली आहे आणि शिमला मिरचीही तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे आता अवेलेबल नव्हती म्हणून सध्या कॉर्नचं सीझन आहे त्याच्यामुळे घरात कॉर्न असतात. तर हे एवढं मी सामान घेतलेलं आहे. तर चला आता फोडणीला सुरुवात करूया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि मुलांना अमूल बटर हा खूपच आवडतो, चीज आणि अमूल बटर. तर मी अमूल बटर ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हा बघा एवढा टाकलेला आहे. तो छान तेलामध्ये मेल्ट होऊन द्यायचा आपण आता. आणि मिरची, लसूण आणि अद्रक बारीक ठेचून घ्या, पण मिक्सरला लावायचं नाही आहे, बारीक ठेचून घ्यायचं आहे. आणि ते तेलामध्ये ना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत असा वास आलेला आहे. आता कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, कांदाही मी उभा कापून घेतलेला आहे. हे बघा, तो गुलाबी कलरचा होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे, जास्त काही करायची गरज नाही. आणि हा भात ना मुलं खूप आवडीने खातात. टोमॅटोही शिजलेला आहे आणि आता आपण शिजलेले कॉर्न आणि मटार टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि बाकीच्या भाज्या आहेत ना त्याही आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. सगळं मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण ना भातात मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्या अंदाजेच तुम्ही मीठ टाकून घ्या. ह्याच्यात ना मी थोडीशी आता काली मिरची पूड टाकून घेणार आहे. या मिश्रणातच एकजीव होईल ना म्हणून मी आधीच टाकून घेतलेली आहे.
कमीच टाकायची आहे कारण आपण मिरची टाकलेली आहे ह्याच्यामध्ये म्हणून. तर ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. अगदी दोन किंवा तीन मिनटं आपण झाकण मारून घ्यायचं आहे, कारण कोबी हा लगे कोबी नाही फ्लॉवर हा लगेच शिजतो आणि बाकीचं मका आणि मटर तर आपण शिजवून घेतलेलं आहे. तर पहा मिश्रण मस्त छान एकजीव झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यात टाकणार आहोत शेजवान चटणी, जी सगळ्यांच्या आवडीची आहे, स्पेशली मुलांच्या खूप आवडीची आहे. सोया सॉस टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. जर फ्राय राईस वगैरे असेल ना तर त्याच्यामध्ये हे तीन प्रकार पाहिजेत, व्हिनेगर, सोया सॉस आणि शेजवान चटणी. तर हे सगळं मिश्रण मस्त एकत्र करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि भात. ह्याच्यामध्ये शिमला मिरची माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली, पण टाकला तर खूपच छान मस्त टेस्ट येईल. आणि तीही शिजवून वगैरे घ्यायची नाही, अशीच हाफ बॉईल करून घ्यायची आहे. तर छानपैकी Schezwan Fried Rice तयार झालेला आहे. दोन मिनटं वाफवून घेते, तर डिशमध्ये काढून मुलांना आता देते खायला. तर व्हिडिओ स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या रेसिपीज किंवा ट्रॅव्हलिंग ब्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर चला व्हिडिओ कशी झाली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी.